आज आपण रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनच्या भविष्यवाणीमध्ये तुमचे आज स्वागत आहे. आपण बघणार आहोत रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 12 राशींचे संपूर्ण राशी भविष्य. तर आजचा वार आहे रविवार. रविवार दिवसाचा स्वामी आहे सूर्य आणि आजची ऊर्जा आत्मसन्मान, निर्णय, कर्मफळ आणि अंतर्मन जागृत होणे ही आजची ऊर्जा आहे. आता बघूया आपण सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ. आता आपण बघूया पहिली रास मेष रास. आता मेष राशीच्या व्यक्तीने आज तुम्ही स्वतःकडे जास्त लक्ष द्याल. मी काय करतोय, मी कुठे जातोय हे प्रश्न मनात येतील. कामाच्या ठिकाणी तुमचे नेतृत्व गुण दिसून येतील, पण कोणावरही हुकुमशाही करू नका. एखादा जुना वाद आज मिटू शकतो. आता आर्थिक बाबतीमध्ये खर्च वाढू शकतो. आता प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराशी प्रामाणिक संवाद गरजेचा आहे. आणि आता बघूया आरोग्य. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये डोकेदुखी, थकवा आज जाणवू शकतो. आणि आजचा शुभ रंग लाल हा आहे आणि शुभ वेळ सकाळी 9:15 ते 10:30 एवढी आहे. आता बघूया आपण दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते, तर आज स्थैर्याचा दिवस, मन शांत राहील. आता आर्थिक निर्णय घेताना घाई करू नका, पण दीर्घकालीन गुंतवणूक चांगली ठरेल. घरात एखादी शुभ बातमी मिळू शकते. आता बघूया आर्थिक बाबतीत. आता आर्थिक बाबतीमध्ये उत्पन्न वाढीचा योग आहे. आता प्रेमसंबंधामध्ये नात्यात विश्वास वाढेल. आरोग्याच्या बाबतीत पचनाची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आजचा शुभ रंग हिरवा हा आहे आणि शुभ वेळ दुपारी 12:30 ते 1:15 एवढा आहे. आता बघूया आपण तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीचे आजचे भविष्य काय आहे ते बघूया. आता मिथुन राशीच्या व्यक्तीचा आज तुमचा मेंदू वेगाने काम करेल. बोलणे, लिखाण, सोशल मीडिया, व्यवसाय, मीटिंग या सगळ्यामध्ये तुम्हाला आज यश मिळेल. मात्र एकाच वेळी खूप गोष्टी तुम्ही करू नका. आता आर्थिक बाबतीमध्ये नवीन संधी मिळतील.
आता प्रेमसंबंधामध्ये व्यक्तीवरचे प्रेम अधिक वाढेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये झोप कमी होऊ शकते आणि आजचा शुभ रंग पिवळा हा आहे. आता बघूया आजची शुभ वेळ. आता शुभ वेळ आजची सकाळी 11 ते 12 एवढी आहे. आता आपण बघूया कर्क राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तींचा आजचा दिवस भावनांचा दिवस आहे. जुन्या आठवणी, नाती, कुटुंब यांचा प्रभाव आज राहील. आता कोणावरही अतिविश्वास टाळा. ध्यान, प्रार्थना, शांत शांत संगीत आज लाभदायक ठरेल. आता आर्थिक बाबतीमध्ये खर्च नियंत्रणात ठेवा. आता प्रेमसंबंधामध्ये बघूया, भावना तुम्ही आज व्यक्त करा. आरोग्याच्या बाबतीत मानसिक थकवा जाणवू शकतो. आजचा शुभ रंग पांढरा हा आहे आणि शुभ वेळ संध्याकाळी 4:30 ते 5:30 एवढी आहे. आता आपण बघूया सिंह राशीचे राशी भविष्य. आता सिंह राशीच्या व्यक्तींचे आजचे भविष्य हे आहे की आज सिंह राशीची व्यक्ती आज तुम्ही केंद्रस्थानी असाल. प्रतिष्ठा, मानसन्मान आज वाढेल. वरिष्ठ अधिकारी, वडीलधाऱ्या व्यक्तींकडून मदत मिळेल. मात्र अहंकार आज तुम्ही टाळा. आता आर्थिक बाबतीमध्ये लाभदायक दिवस आहे. प्रेमसंबंधामध्ये आकर्षकता आज वाढेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये उष्णतेचे त्रास जाणवू शकतात. आजचा शुभ रंग सोनेरी हा आहे आणि शुभ वेळ सकाळी 8:30 ते 9:30 एवढी आहे. आता बघूया आपण पुढची रास, कन्या रास. आता कन्या राशीचे आजचे भविष्य काय सांगते ते बघूया. आता कामात बारकावे महत्त्वाचे ठरतील. आज तुम्ही जरा जास्तच परफेक्शनिस्ट व्हाल. आरोग्य आणि दिनचर्या सुधारण्याचा आजचा उत्तम दिवस आहे. आता आर्थिक बाबतीमध्ये स्थिरता राहील. प्रेमसंबंधामध्ये अपेक्षा कमी ठेवा. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पोट आणि ताण जाणवेल. आता शुभ रंग आजचा निळा हा आहे आणि शुभ वेळ दुपारी 2 ते 3 एवढी आहे. आता हे बघितले आपण कन्या राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया तूळ रास काय म्हणते ते. आता तूळ राशीच्या व्यक्तीने आज समतोल राखणे गरजेचे आहे. आज सर्वात महत्त्वाचे दोन पर्यायामध्ये अडकले असाल तर मनाचे ऐका. कला, सौंदर्य, फॅशन डिझाईन यासाठी आजचा दिवस उत्तम दिवस आहे. आता आर्थिक बाबतीमध्ये खर्च वाढू शकतो.
आता प्रेमसंबंधामध्ये आज रोमॅन्टिक क्षण येतील. आता आरोग्याच्या बाबतीत मान, कंबर दुखणे याचा त्रास जाणवू शकतो. आता आजचा शुभ रंग गुलाबी हा आहे आणि शुभ वेळ संध्याकाळी 6 ते 7 एवढी आहे. आता बघूया आपण पुढची रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे आज राशी भविष्य काय सांगते ते बघूया. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीच्या आज मनामध्ये आज गूढ गहन विचार येतील. गुपिते उघड होण्याची शक्यता आहे. संयम ठेवा. संशोधन, अध्यात्म, तपास यासाठी योग्य दिवस आहे. आता आर्थिक बाबतीत अचानक लाभ किंवा तोटा होईल. आता प्रेमसंबंधामध्ये तीव्र भावना व्यक्त होतील. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये रक्तदाबाचा त्रास जाणवू शकतो. आजचा शुभ रंग जांभळा हा आहे आणि शुभ वेळ सकाळी 7:30 ते 8:30 एवढी आहे. आता बघूया आपण नववी रास धनुरास. आता धनुराशीचे आजचे भविष्य काय सांगते तर नवीन योजना, प्रवास, शिक्षण, मार्गदर्शन यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. आता गुरु, शिक्षक, वडीलधारी व्यक्तींकडून दिशा मिळेल. आता आर्थिक बाबतीत संधी वाढतील. आता प्रेमसंबंधामध्ये मोकळा संवाद होईल. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जा आजची चांगली आहे. तर आजचा शुभ रंग केसरी हा आहे आणि शुभ वेळ दुपारी 3:30 ते 4:30 एवढी आहे. आता बघूया आपण पुढची रास मकर रास. आता मकर राशीचे आजचे राशी भविष्य काय आहे तर आज जबाबदाऱ्या वाढतील, पण तुम्ही त्या नीट सांभाळाल. करिअरमध्ये स्थिर प्रगती होईल. संयम आणि शिस्त ही तुमची ताकद ठरेल. आता आर्थिक बाबतीमध्ये बचत वाढेल. आता प्रेमसंबंधामध्ये तुम्ही आज वेळ द्या. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये सांधे दुखणे याचा त्रास जाणवेल. आजचा शुभ रंग करडा हा आहे आणि शुभ वेळ सकाळी 10:30 ते 11:30 एवढी आहे. आता बघूया आपली 11वी रास कुंभ रास. आता कुंभ राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते तर नवीन विचार, वेगळा दृष्टिकोन, टेक्नॉलॉजी, समाजकार्य याकडे ओढा राहील. मित्रांकडून आज मदत मिळेल. आता आर्थिक बाबतीमध्ये नवे मार्ग सापडतील. प्रेमसंबंधामध्ये मैत्रीतून प्रेम वाढेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्यांची काळजी घेणे गरजेचे आहे. आजचा शुभ रंग आकाशी हा आहे आणि शुभ वेळ संध्याकाळी 5:30 ते 6:30 एवढी आहे. आता बघूया आपण 12वी रास मीन रास. आता मीन राशीचे आजचे भविष्य काय सांगते? तर मीन राशीच्या व्यक्तीसाठी आज अंतर्मुख दिवस आहे. स्वप्न, कल्पना, अध्यात्म वाढेल. आता कोणाच्याही शब्दांना लगेच मनावर घेऊ नका. कला संगीतासाठी उत्तम वेळ मिळेल. आता आर्थिक बाबतीमध्ये हळूहळू आज प्रगती होईल. प्रेमसंबंधामध्ये भावनिक जोड होईल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये थकवा जाणवू शकतो. आजचा शुभ रंग समुद्री निळा हा आहे आणि शुभ वेळ 8 ते 9 ही आहे. आता लक्षात ठेवा, राशी भविष्य मार्गदर्शन करते, पण निर्णय हे तुमचेच असतात. तर आता बघूया सकारात्मक विचार काय आहे. तर सकारात्मक विचार, संयम आणि योग्य कृती केल्यास प्रत्येक दिवस यशस्वी ठरतो. आता हा आपला आजचा सकारात्मक विचार. आता आपण उद्या पुन्हा भेटूया नवीन ग्रहयोगांसह राशी भविष्य ह्या व्हिडिओमध्ये. आता राशी भविष्य हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची रास कोणती आहे. धन्यवाद.